मी पुण्यातून बोलतेय. मी सध्या सांगवी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एरियामध्ये राहतेय. मी 2023मध्ये तिथे एक FIR दिली होती. त्यानुसार मला वाकड पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करण्यात आलं. गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल करताना त्या लोकांनी मला दिवसभर पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं, पण गुन्हा माझा दाखल करून घेत नव्हते. रेपसारखी जर सिरियस केस आहे, मी ओरडून सांगते माझ्यासोबत असं असं झालंय, तरी माझा गुन्हा दाखल करून घेतला जात नव्हता. फक्त डॉक्टर sharvaripawar या मॅडममुळे, मॅडमला केस माझी पूर्ण मी डिस्कस केली होती, मॅडमला केस माहिती होती, मॅडम बोलल्या तिथल्या पोलिसांशी, ते माझ्याशी काय पद्धतीने बोलतात हे मॅडमनी ऐकलं आणि जेव्हा मॅडम बोलल्या तेव्हा केस दाखल करून घेतली. तर फक्त शर्वरी मॅडममुळे केस दाखल झाली, केस चालू झाली. त्या केसमध्ये जो आरोपी आहे तो जामिनावर बाहेर येऊन आता 1.5 वर्ष होऊन गेलेला आहे. ज्या गोष्टींवरती त्याचा जामीन झाला होता की मला माझ्या जीवितास धोका होईल असं वागू नये, इथं माझ्या एरियामध्ये त्यांनी दिसू नये, मला धमकावण्याचा प्रयत्न करू नये असं सांगितलं असताना सुद्धा आरोपीकडून मी जेव्हा तारखेला जाते, तारखेच्या आदल्या दिवशी मला 2-4 मुलं पाठवून धमकावण्यात आलं की तू जर का उद्या तारखेला आलीस तर तुला आम्ही कापून टाकू, इथपर्यंत मला धमकी दिली जाते. मी जराही वेळ न लावता त्या दिवशी लगेच मी इथं सांगवी पोलीस स्टेशनला जाऊन NC दिली की माझ्यासोबत असं असं घडलंय आत्ता. तर ते बोलतात की तुम्ही जिकडे गुन्हा दाखल आहे तुम्ही तिकडे सांगा, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून NC दाखल करून घेतली. मी ती NC घेऊन वाकड पोलीस स्टेशनला गेले तर तिथे म्हणतात की चार्जशीट फाईल होऊन खूप दिवस झालेले आहेत, तुझ्या जे केस बघणाऱ्या आयो होत्या त्यांची बदली झालेली आहे, त्यामुळे तुला जे द्यायचं आहे पुरावे तर तू कोर्टातच दे. आता माझ्याबद्दल कोणीच तिथं काही ऐकून घेत नाही. म्हणजे मी जर वाकड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय तर वाकड पोलीस स्टेशनलाच मी, मला मध्यंतरी काही त्रास झाला तर मी तिथेच जाणार, पण ते लोक सरळ हातवर करून देत आहेत. आज मी माझ्या छोट्या बाळाला घेऊन इथे एकटी राहतीये. मी राहत असताना माझ्या जर जीवितास इथे काही धोका झाला तर माझ्या बाळाची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि आरोपी इतका असा मोकळा सुटल्यासारखा वागतोय की त्याला कशाचीच पर्वा नाही, तो तारखेला सुद्धा कधी वेळेत येत नसतो आणि पोलीस स्टेशन सरळ हातवर करून देत आहे. फक्त वाकड पोलीस स्टेशनमध्येच जर गुन्हा दाखल आहे तर वाकड पोलीस स्टेशनलाच जाऊन मी प्रत्येक गोष्ट सांगणार, बट ते लोक कुठलीही जबाबदारी घेत नाहीयेत. याच्यात मला लवकरात लवकर मदत मिळावी एवढंच माझी विनंती आहे. कारण आरोपी इतका मोकळा सुटल्यासारखा वागतोय, जर त्याच्यामुळे मला माझ्या जीवितास काही झालं तर केस अशी दडपली जाणार आहे, माझ्याही बाळाचे नंतर हालच होणार आहेत. आणि जर रेपसारखी एखादी सिरियस केस आहे याच्यामध्ये पोरी सांगायला पुढे येत नाही, आम्ही ज्या हिमतीने पुढे येतोय, ज्या हिमतीने आम्ही केस लढतोय, तर त्यात आम्हाला जर का पोलीस सपोर्टच करत नसतील तर आम्ही अशी एखादी गोष्ट सांगणार तरी कशा ना पुढे. त्यामुळे मला ह्याच्यात लवकरात लवकर मदत मिळावी एवढी माझी विनंती आहे. वाकड पोलीस स्टेशन मला अजिबात कोऑपरेट करत नाहीये.